नमस्कार मित्रो, आपण सोयाबीनला दुसरी फवारणी कोणती करावी हा प्रश्न आपल्याला नक्की पडलाच असेल. घाबरू नका, मी आहे ना. मित्र हो, माझ्या चॅनलवरती स्वस्तात मस्त एक नंबर जास्त उत्पन्न देणारे औषधाची मी पुरेपूर माहिती देत आहे. कृपया या चॅनलवरती कोणी नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घेऊन बेल आयकॉन समोरील बटन दाबून कृपया नवीन नवीन माहिती येते ती पाहावी. मित्रो, पाऊस खूप पडत आहे. पाऊस खूप पडल्यामुळे आपल्या सोयाबीनला फवारणी मारणे शक्य होत नाही. तरी काही काही शेतकऱ्याची सोयाबीन पिवळी पडत आहे. पिवळ्या पडलेल्या सोयाबीनला दोन दिवसात हिरवेगार कसे करावे त्याबद्दल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तरी तो जाऊन पाहावा किंवा ज्यांना पाहणं होत नाही मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, ती ओपन करून पाहावी. दोन दिवसामध्ये अवघ्या आपली सोयाबीन हिरवी होऊ शकते, तरी मी प्रयोग केलेला आहे. मित्रो, आपण दुसऱ्या फवारणीमध्ये कीटकनाशक कोणते घेणार आहोत, बुरशीनाशक कोणते घेणार आहोत, टॉनिक कोणते घेणार आहोत याबद्दल पुरेपूर माहिती देणारच आहोत. मित्रो, त्या अगोदर मी तुम्हाला सांगतो की आपल्या चॅनलवरती अवघ्या आठ दिवसाच्या आत आपण मला दोनशे सबस्क्रायबर दिलात, त्याबद्दल आपले मी प्रथमतः आभार मानतो. मित्रो, आपल्या या अशा सबस्क्रायबरमुळे माझं पण प्रोत्साहन वाढते आणि मला नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन भेटते. परंतु मित्रो, त्यास लाईक करा, एक कॉमेंट करायला विसरू नका आणि आपल्याच शेतकरी मित्राला शेअर करायला नक्की विसरू नका. चल तर चला तर मग आपण आपल्या विषयाकडे वळू. आपण दुसरी फवारणी कोणती करावी हे आपल्याला प्रश्न पडलाच असेल. त्या अगोदर सोयाबीन चाळीस ते पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर सोयाबीनला दुसरी फवारणी घ्यायची असते. त्यामध्ये आपल्या कोणत्या शेतकऱ्याला जर दिवस माहीत नसतील तर आपल्या सोयाबीनला सरासरी जवळपास दहा टक्के ते पंधरा टक्के फुलं आले असतात तेव्हा दुसरी फवारणी घ्यायची असते. त्या फवारणीमध्ये मित्रो कीटकनाशक आहे ते कमीत कमी वीस दिवस, पंधरा ते वीस दिवस कालावधीचे काम करणारे कीटकनाशक घेणेच आवश्यक असते. मित्रो, आपण जर कीटकनाशक चांगल्या कंपनीचे घेतल्यास आपल्या फुलाला अळीचा डंक लागत नाही व फुले फुलाचे चट्ट्यात रूपांतर होते व भरघोस उत्पन्न मिळू शकते. त्यामुळे आपणाला चांगल्या कंपनीचे कीटकनाशक घेणे आवश्यकता असते व त्यामध्ये मी सांगतो तुम्हाला स्वस्तमध्ये मस्त चांगल्या ब्रँड कंपनीचे कीटकनाशक कोणते घ्यावे. जर आपण माझ्या पद्धतीने जर शेती करत असाल तर शंभर टक्के आपल्या उत्पन्नात यावर्षी फायदा होणारच आहे. एक ना दोन चार ना तीन ना चार क्विंटलचा आपला उतारा जास्त मिळणारच आहे. तरी माझ्या पद्धतीने आपण शेती अवलंबावी ही माझी विनंती. मित्रो, कीटकनाशक घेत असताना आदामाचे बॅराझाईड, आदामा कंपनीचे बॅराझाईड हे कीटकनाशक कोणत्याही सहज औषधी केंद्रावर भेटते किंवा तेच जर नसेल तर ते शक्य नसेल तर मित्रो, ज्या कोणत्या शेतकऱ्याला आदामाचे बॅरेझाईड घेणे होणे शक्य नसेल तर कोणत्या दुसऱ्या शेतकऱ्याला क्लोरो घ्यायचे असेल तर क्लोरोमध्ये पन्नास टक्के ए सी व सायफरमिथिन पाच टक्के ए सी हे दोन्ही घटक असणे आवश्यक असते. त्यामध्ये मी तुम्हाला सजेशन करू शकतो की हमला पाचशे पन्नास हे एक अतिउत्तम चांगले कीटकनाशक असून याचा पंधरा ते वीस दिवस रिझल्ट राहू शकते व कोणत्या प्रकारची अळी येऊ शकणार. व त्याचप्रमाणे काही शेतकऱ्याची पसंत ही फुले आल्यानंतर कोरॅजिन हे घ्यायचे असते. मित्रो, कोरॅजिन पण चांगल्या पद्धतीचं औषध आहे, पण एफ एम सी या कंपनी कंपनीचा चांगला आहे, पण त्याचं प्रमाण कमीत कमी प्रमाण हे दहा एम एल वापरावे. पाच एम एल या आठ एम एलनं काही फरक पडत नसतो. दहा एम एल जर प्रमाण आपण वापरले तर शंभर टक्के आपल्याला दहा ते प पंधरा ते वीस दिवस त्याचा परिणाम दिसू शकतो. मित्रो, हे सर्व घेत असताना मी अजून एक तुम्हाला सांगणार आहे, सिजंटा कंपनीचे ॲम्प्लिगो ते पण आपण घेऊ शकता. ह्याचे सर्वांचे प्रमाण कोरोना सॉरी कोरॅजिन सोडले असलं तर कोरॅजिनचे प्रमाण फक्त दहा एम एल घ्यायचे प्रति पंप पंधरा लिटर व बाकीच्यांचे तीस एम एल प्रति पंधरा लिटर पंप हे आपण घेऊ शकता. मित्रो, हे झाले कीटकनाशके कोणती घ्यायची. पण आता आपल्या सोयाबीनला टॉनिक घेणे आवश्यकच असते. टॉनिक कशामुळे घ्यायचे असते माहीत आहे का? फुलाचे रूपांतर आपल्या फुले लागल्यानंतर फुलाचे रूपांतर फळामध्ये होत असताना त्या आपल्या पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता भासू शकते, त्यामुळे आपल्याला टॉनिक घेणे आवश्यकता असते. टॉनिक म्हणजे टॉनिक म्हणजे फ् फोलॅलिक ॲसिड आणि अमुनो अमुनो ॲसिड हे दोन प्रकारचे टॉनिकमध्ये घटक असतात. त्या त्यामध्ये आपल्याला पिकाला घेणे आवश्यकता असते. त्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, आदामाचे फ्लॉमीबेर्ग ह्या नावाचे बाजारात सहज भेटणारे औषध आहे व किंवा सिजंटाचे इसाबीन सिजंटाचे इसाबीन एक नंबरचे औषध आहे. ह्याचा रिझल्ट अगदी एक नंबर आहे मित्रो. आणि ते ते जर आपल्याला दोघाला शक्य नसले तर पाटील बायोटेकचे झकास हे पण आपल्याला टॉनिक बाजारामध्ये सहज उपलब्ध आहे मित्रो. याचे प्रमाण जर आपल्याला घ्यायचे असल्यास तर तीस एम एल प्रति पंप पंधरा लिटर हे आपण घेऊ शकता मित्रो. हे झाले आपल्याला टॉनिक कोणते घ्यावे. टॉनिक घेत असताना मित्रो आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस दिवसमध्ये आपल्या सोयाबीनला बुरशीचा प्रादुर्भाव येण्याची शक्यता असते. बुरशी आल्यामुळे आपले फुलगळ होण्याची शक्यता असते व फुल गळ होऊन आपल्याला उत्पन्नात घट होऊ शकते. त्यामुळे आपल्याला आपल्याला बुरशीनाशक घेणे आवश्यक असते. त्यामध्ये आपल्याला समजा सोयाबीनला लागलेले फूल ग फुलगळ होणे यासाठी आपल्याला मी सजेस्ट सजेशन करतो की बायोस्टीन बायोस्टीन हे पावडरच्या रूपामध्ये आपल्याला बुरशीनाशक एक नंबरचे आहे व तसेच आदामा कंपनीचे कोस्टडिया हे पण आपल्याला सहज कोणत्याही बाजारात मिळू शकते व तसेच नेटिओ बायर कंपनीचे नेटिओ हे पण आपल्याला बाजारात सहज मिळते मिळू शकते. याचे प्रति पंधरा लिटर पंपाला आपण पंचवीस किंवा तीस घेऊ शकता. कोस्टडिया व मित्र कोस्टडिया व बायर याचे प्रमाण आपल्याला तीस लिटर तीस एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घ्यायचे असते व बायोस्टीन हे पावडरच्या रूपात असल्यामुळे आपल्याला अडीचशे किंवा अडीचशे किंवा तीनशे ग्रॅम प्रति एकरी हे घेणे आवश्यक असते. मित्र हो, अशा प्रकारची आपल्याला माहिती कोणी देऊ शकत नाही. एवढ्या स्वस्तमध्ये दुसरी फवारणी कोणी करावी हे आपल्या चॅनलवरती माहिती भेटू शकते मित्र. दुसऱ्यासारखी माहिती आपण देऊ शकत नाही. समजा मित्र स्वतः शेतकरी असल्यामुळे माझ्या शेतात मी स्वतः प्रयोग केल्यामुळे मी आपल्याला पुरेपूर माहिती देत आहे मित्रो. दुसऱ्यासारखे मी कोणाच्या या कंपनीचे मार्केटिंग वगैरे अथवा काही करत नाही. अशी माहिती कोणीही दिली नाही. तुम्हाला ही माहिती शंभर टक्के आवडल्यास मित्रो व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या नजदीकच्या कोणत्या शेतकऱ्याला शेअर करायला विसरू नका आणि कॉमेंट हां नक्की कॉमेंट करायला विसरू नका. सर्वात कमी आपले कॉमेंट येतात तर मित्रो आपल्याला हे कीटकनाशक फवारणी घेतल्यानंतर रिझल्ट कोणत्या प्रमाणात आला हे पुरेपूर माझ्याशी आपण बोलू शकता, संवाद साधू शकता. त्यामध्ये मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्या ग्रुपला आपण जॉईन होऊन त्या ग्रुपवर जॉईन होऊन आपल्याला शेतकरी भरपूर शेतकरी त्या ग्रुपमध्ये जॉईन झालेले आहेत, आपल्याशी चर्चा करत आहेत. आपण पण त्या ग्रुपमध्ये जॉईन होऊन आपल्याशी चर्चा करू शकता. सर आमचे पीक असे झालेले आहे, तसे झालेले आहे, सर आम्ही कोणते औषध मारावं ह्याचे पण सजेशन घेत आहेत. तरी मी त्यांना पुरेपूर सजेशन देत आहे, त्यांचे पूर्णतः समाधानी भेटत आहे. त्यामधून मित्रो मित्रो बोलण्या बोलण्यामध्ये कोणता शब्द जर चुकला असेल तर माफी असावी. तरी तुम्ही मला सहकार्य करावे. जर तुम्ही जास्त प्रमाणात मला सहकार्य केले असेल तर मला बी प्रोत्साहन भेटते मित्र हो. मला पण तुम्ही या व्हिडिओला लाईक करत जा, प्रत्येक मला पण प्रोत्साहन भेटेल. या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तरी समजा ऊसाला पावसाळी डोस कोणता द्यावा याबद्दल पण आपल्या चॅनलवरती मी आपल्याला एक नंबरचा व्हिडिओ टाकलेला आहे स्वस्त आणि मस्तमध्ये. ह्या ऊसा ऊसाला पावसाळी डोस कोणता टाकावा याबद्दल आपल्याला भरपूर सारे व्ह्यूज येत आहेत यावरती. आणि मी मित्र आमच्याकडे आज चार पाच दिवस झालं पाऊस सारखा चालू आहे. सॉरी पाच दिवस नसून जवळपास पंधरा दिवस झालं सारखी झड चालू आहे आमच्याकडे. आपल्याला मी आपल्या आमच्याकडले वातावरण दाखवित आहे मित्र, पाहावे कसे आहे. असं सारखं पाणी चालू आहे तरी आमच्या समजा या पाण्या पंधरा दिवसाच्या पाण्यामध्ये सुद्धा आमचे पीक असे आहेत मित्र. हा आमचा प्लॉट असून कपास एक नंबरचा आहे. याला फक्त आणि फक्त पन्नास दिवस झालेले आहेत मित्र. याच्यावर पुरेपूर अभ्यास करून मी पूर्ण माहिती देत आहे. हा खालचा कपास थोडा पंचवीस दिवसाचा आहे मित्र आणि पलीकडला जो लावलेला आहे तो आपला पन्नास दिवसाचा कंप्लीट झालेला आहे. पाणी देऊन लावलेला कपास आहे तो. त्यावर आता तिसरी फवारणी कोणती करावी याबद्दल मी तुम्हाला याच्यावर माहिती देणारच आहे. पण कपाशीला बोंड येण्याच्या अगोदर कळवी लागलेली आहे, तर तिसरी फवारणी कळवीमध्ये कोणती करावी याबद्दल मी पुरेपूर तुम्हाला माहिती सांगणारच आहे मित्रो. तरी या चॅनलवरती कोणी नवीन आले असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका विसरू नका आणि बेल आयकॉन समोरील बटन दाबून आपल्याला नवनवीन माहिती लवकरात लवकर भेटेल मित्रो. तरी एक कॉमेंट आणि एक लाईक एक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रो.